हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की मी तुम्हाला म्हटलं माझे डेली vlog येतील, पण काही कारणांमुळे ते येऊ शकत नाही किंवा बरीचशी सकाळी घरातली भरपूर अशी कामे असतात, त्यामुळे मला व्हिडिओ घेणंसुद्धा होत नाही. पण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासोबत माझे व्हिडिओ शेअर करत असते, कारण की मला माहिती आहे माझे सबस्क्रायबर हे पावणे चार हजार झालेले आहेत. आणि जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा वाटलंसुद्धा नव्हतं की आपले सबस्क्रायबर इतके वाढतील. आणि हे सबस्क्रायबर माझे जवळचेच नसून बरेचसे लांब लांबचे सुद्धा आहेत. आणि एकदाच आपला यूट्यूबला कंटेंट गेला तर तोच आपल्याला कायम ठेवावा लागतो. आणि एक सामान्य गृहिणी काय कंटेंट देणार आपला, जी की तिची जी रोजची कामे असतात तीच. जर कधी बाहेर गेलं किंवा प्रवासासंदर्भातले सणासुदीचे व्हिडिओ ती शेअर करत असते. तसंच माझंसुद्धा आहे, मी देखील एक गृहिणी आहे आणि घरातली जी काही कामे असतात ती मी तुमच्यासोबत शेअर करते. घरातली कामे तर प्रत्येकजण करत असतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धती वेगवेगळी असते किंवा प्रत्येकजण खटल्याच्या घरात एकटंसुद्धा एक बाईसुद्धा कशी काम करते हे सुद्धा असतं, किंवा मग वेगवेगळ्या ज्याच्या ज्याच्या पद्धती काम करण्याच्या असतातच. तर या इथे सुद्धा आमचं खटल्याचं घर आहे आणि त्यामध्ये घरातलं सगळं काम मला एकटीलाच करावं लागतं, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर या इथे सकाळी पहिल्यांदा चहा ठेवला आणि चहा केल्यानंतरनं किचन झाडल्यानंतरनं मी भांडी मांडते आणि चहा करते. चहा केल्यानंतरनं पहिल्यांदा चहा बिस्किट खाऊन घेतलं, त्यानंतरनं पीठ मळलं आणि भेंडीची भाजी करून घेतली. आणि त्यानंतरनं मग बाकीची घरं झाडायला मिळ मिळतात, कारण की तोपर्यंत माझी एवढी कामे होईपर्यंत हॉलमध्ये सुद्धा रूममध्ये सुद्धा सगळे झोपलेले असतात, त्यामुळे मग घरं झाडता येत नाही. मग किचनमधली ही कामे करून झाल्यानंतरनं जे आजी सासरे जेवायला आलते त्यांनासुद्धा गरम गरम भेंडी आणि चपाती दिली. आणि जोपर्यंत साईचा आणि त्याच्या पप्पांचा डबा जात नाही तोपर्यंत काम हलकं होत नाही, कारण की ते दोघं असे आहेत की त्यांना टायमिंगलाच डबा गेला पाहिजे, कारण की दोघांचा टायमिंग साडेआठचाच आहे. साईची सुद्धा गाडी साडेआठलाच येते आणि मिस्टरसुद्धा साडेआठलाच कंपनीत जातात. मग त्यांचा दोघांचा डबा गेल्यानंतर ना मग मला बाकीचे जे घरातले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वयंपाक करावा लागतो. त्यात म्हणजे पातळ भाजी आणि भाकरी ही पण करावीच लागते. तर असं मी सात वाजता जर स्वयंपाकाला लागले तर दहा वाजेपर्यंत माझा स्वयंपाक हा चालूच राहतो. आणि स्वयंपाक म्हणण्यापेक्षा त्यामध्ये मग दोन प्रकारच्या भाज्या, वीस एक चपात्या, दोन चार भाकरी, सोबतच मग मी किचन क्लीन केल्याशिवाय बाहेर येत नाही, कारण की किचन ओटा हा खूप घाण होतो, मग तो स्वच्छ करूनच मी बाहेर येते.
त्यानंतर ना मग बाहेरची कामे जसं की धुणं भांडी किंवा म्हशी पाणी पाजणे आणि ते केल्यानंतर ना मग आपल्या स्वच्छ म्हणजे झाडून फरशा हे तर होतातच. आणि मग जी बाकीची जी माझी कामे असतात वरची, जसं की साड्या पिको फॉल करणे हे, तर एवढी सगळी कामे करून मोबाईल जर हातात धरायचा म्हटला तर होत नाही, त्यामुळेच आपले व्हिडिओ कधीतरी येतात. आणि किचनमध्ये कितीही स्वच्छता केली तरी भरपूर अशा मुंग्या होतात, त्यामुळे टोपल्यामध्ये चपात्या भाकरी ठेवणं शक्य नाही. कारण की सकाळी मी दहा वाजताच त्या टोपल्याला मुंग्या पाहिल्यात, त्यापासून डोक्यात असा विचार आणला की आपण आता ह्या चपात्या भाकरी एका डब्यामध्येच ठेवाव्यात. त्यामुळे मोठा असा आमच्या इथे एक डब्बा आहे, तो स्वच्छ घासून घेतला आणि त्यामध्येच चपात्या भाकरी ठेवून दिल्या, जेणेकरून त्याला मुंग्या लागणार नाहीत. या इथे बारा वाजता माझी सगळी कामे झाली. थोडंसं बसले, जेवून घेतलं आणि या साड्या करायला घेतल्या, कारण की सणसूद म्हटलं कीच साड्या गावाकडे जास्त असतात आणि अशा मला दहा साड्या पिको फॉल करून द्यायच्या होत्या. तर आता पहिल्यासारखं एवढं लोड घेणं जमत नाही, तर दोन दोन साड्या मी या इथे रोजच्या करत आहे. म्हणजे दहा साड्या नाही तशाच येत येतच राहतात साड्या पिको फॉल करणं, कारण की बायका कधी साड्या घेणं थांबवत नाही आणि त्या साड्या माझ्याकडेच फिक्समध्ये पिको फॉलला असतातच. या इथे साई शाळेतून आला, तो येईपर्यंत तरी माझी कामे चालूच असतात. त्यांच्या शाळेमध्ये गणपती बाप्पा बनवले होते. प्रत्येक मुलाने क्ले घेऊन, म्हणजे मी देखील साईला दोन प्रकारचे क्ले दिले होते, तर त्याच्या मॅमनी आणि साईनी दोघांनी मिळून छान असं गणपती बाप्पा बनवले. साई शाळेतून आल्यानंतर ना त्याच्या मागचीच म्हणजे भरपूर कामं असतात की मुलांना बळच तोंड हातपाय धुवायला पाठवावं लागतं किंवा बळच त्यांचा खायला घालावा लागतो, अभ्यास घ्यायला लागतो, यामध्येच संध्याकाळ होऊन जाते. तर या इथे आता एवढा जरी अभ्यास असला पाच ते सहा पानं तरी मुलं कंटिन्यू अभ्यासाला बसू शकत नाही. तर मग ज्यांचा जसा मूड असेल तसा त्यांचा अभ्यासही घ्यावा लागतो. आणि आज होता म्हणजे हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, कारण की श्रावण महिना सोमवारी संपला आणि मंगळवारचा एक दिवस नॉनव्हेज खाण्यासाठी होता. आमच्या इथे गौरी गणपती काही सण नसतात. मला तर त्याची भरपूर अशी आवड आहे, पण गणपती आमच्या इथे बसवत नाहीत. तर आजचा बेत होता मटणाचा, म्हणजे त्या दिवशीचा. आणि मटण खाणारे म्हणजे जेंट्स लोक, आणि मी देखील वैभवलक्ष्मीचे उपवास करते, त्याच्यामुळे मी दिवाळीपर्यंत तरी मटण खात नाहीत. आणि जे घटाचे उपवास धरतात ते सुद्धा घट उठेपर्यंत उपवास म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत. तर जे दोघं तिघं खाणारे होते त्यांना नॉनव्हेज करायचं होतं, तर ती एकीकडे घाई चालू होती आणि पावसाची एकीकडे घाई. त्यामध्ये झालं असं की हॉलमधले जे दोन्ही बल्ब होते ते एक सोबत गेले होते, त्यामुळे घरात भरपूर असा अंधार पडला. व त्याआधी मग दिवाबत्ती मला पावणे सहा वाजताच करून घ्यायला लागली, कारण की आभाळामुळे भरपूर असा अंधार झाला होता.
तर या इथे दिवाबत्ती करून घेतली. त्यानंतर न स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक करता करताच जो किराणा माल आणला होता तो सुद्धा भरून घेतला. आणि हा जो किराणा माल असतो तो प्रत्येकाच्या घरात कसं महिन्याचा दोन महिन्याचा असा भरला जातो, पण जिथं खटल्याचं घर असेल तिथं सांगता येत नाही की हे सामान किती दिवस जाईल. तर सामान संपल्यानंतर ना परत आणता येतं, पण त्याचा अंदाज लावता येत नाही की हे सामान किती दिवस जाईल. तर या इथे साबणासाठी किंवा शॅम्पू म्हणा, निरमा म्हणा, त्यासाठी मी एक सेपरेट असा डब्बाच केलेला आहे, त्यामध्ये हे सगळे सामान मी ठेवते. तर आता एकीकडे नॉनव्हेजसुद्धा तयार झालं होतं. तर शाकाहारीसाठी आम्ही दोघा तिघांसाठी बेसनसुद्धा केलं होतं. आता फक्त भाकरी करायच्या बाकी होत्या. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.